कावड यात्रेबाबत Uttar Pradesh सरकारनं काढलेल्या आदेशाला NDA आघाडीतले घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं विरोध केला. संसद अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर काल आयोजित केलेल्या बैठकीमध्ये पक्षानं या आदेशाला विरोध केला. अजित पवार यांच्यासोबत चिराग पासवान आणि जयंत चौधरी या मित्रपक्षांनी सुद्धा या आदेशाला विरोध केलाय. आज संसदेमध्ये या प्रश्नावरून गोंधळ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विरोधकांसोबत मित्रपक्षाच्या विरोधामुळे संसदेत सरकारची कोंडी होण्याची शक्यता आहे. यात्रेच्या मार्गावर असणाऱ्या हॉटेल आणि दुकानदारांनी त्यांची नावं ठळकपणे लिहावीत असा आदेश Uttar Pradesh सरकारनं काढलेला आहे. त्यामुळे मुस्लिम आणि हिंदू धर्मातील काही जातीच्या हॉटेलमध्ये भाविक जाणार नाहीत अशी भीती व्यक्त केली जाते. त्यामुळे या निर्णयाला विरोध होतोय. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना सध्या आपल्या बरोबर आहेत. उर्वशी, मोठी बातमी येते कावड यात्रेबाबत. युपी सरकारनं जो आदेश काढला होता त्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटानं विरोध केलेला आहे. आज राजकारण तापणार असं दिसतंय, काय नेमकी माहिती?
हो, आपण बघितलं तर कसं आजच्या पावसाळी अधिवेशनात आपण हे बघू शकतो की कशा प्रकाराने Kavad Yatra याला घेऊन सरकारवर खूप सरकारला कॉर्नर केलं जाईल. आपण बघितलं तर काल ऑल इंडिया पार्टी मीटिंगमध्ये नुसतं विरोधकच नाही तर जे पक्ष जे मित्र पक्ष आहेत सरकारचे, त्यांनी पण Uttar Pradesh च्या या सरकारच्या आदेशाला विरोध केला आहे. Kavad Yatra ही यात्रा श्रावण महिन्यात जी निघते ती हरिद्वारवरून पाणी घेऊन मुझफ्फरनगर या इथून पास होते आणि त्या ह्याच्यासाठीच Uttar Pradesh सरकारने हा आदेश काढला आहे की मुझफ्फरनगरमध्ये जितक्या पण ज्या खाण्यापिण्याच्या गाड्या आहेत त्या गाड्याने लोकांचे ज्यांच्या गाड्या आहेत त्यांचं नाव आणि डिटेल्स द्यावे हे दिलेलं आहे आणि त्याचाच विरोध आपण मागच्या काही दिवसांपासून चालू आहे आणि काल ऑल इंडिया पार्टी मीटिंगमध्ये पण हे विरोध चालला गेला आणि मित्रपक्ष जे आहेत त्यांनी पण विरोध केला, म्हणून आज संसदेत हंगामा होणार आहे ह्याची शक्यता आहे.
होय. होय. ठीक. उर्वशी, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. वेळोवेळी आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 taas.